Good morning everyone, कसे आहात? आज होता डे थ्री दिवेआगारमध्ये. आम्ही साडेपाचलाच वगैरे उठलो होतो आणि ब्रश वगैरे करून तसेच आम्ही आलो होतो, कारण आम्हाला बीचवर जायचं होतं. सनराईज बघायचं होतं आम्हाला बीचवरचा, कारण आज लास्ट डे होता आणि आम्हाला लगेच निघायचं होतं घरी जायला. सो मग आम्ही सकाळी लवकर उठलो आणि सहा वाजता वगैरे आम्ही बीचवर पोचलो असेल. सहाच्या आधीच पोचलो होतो ॲक्च्युली. आणि खूप प्लिझंट वातावरण होतं इथले. I mean इथे जास्त गर्दी नव्हती आणि एकदम शांत आणि मस्त थंड वारं येत होतं, लाटांचा आवाज येत होता. बट सनराईज झाला नव्हता. सो मग आम्ही सनराईज होण्याची वाट बघत होतो आणि इकडे तिकडे टाईमपास करत होतो. तेवढ्यात सनराईज झाला आणि एवढा मस्त व्ह्यू होता सनराईजचा. सनराईजमध्येही आम्ही खूप रील्स वगैरे बनवल्या आणि व्हिडिओज वगैरे सगळं बनवून झाल्यावरती मग आम्ही तिथेच थोडा टाईमपास करत होतो. तेवढ्यात ठरलं की आपण आज राईड्स करूयात, कारण राईड्स केल्या नव्हत्या आम्ही बीचवर येऊन. सो मग आम्ही बोटसाठी बोट राईडसाठी निघालो होतो. आम्हाला ते लोक तिकडे दोन I think दोन अडीच किलोमीटर आत घेऊन जाणार होते आणि दे वर सेईंग की डॉल्फिन्स वगैरे दिसतील, बट मला माहिती होतं नाही दिसणार, कारण मोस्ट ऑफ the times ते दिसतच नाहीत. खूप क्वचित असं होतं की आपल्याला दिसतात डॉल्फिन्स. मी इथे रेड जॅकेट घातलं होतं, बट ते मला खूप मोठं होत होतं आणि लूज होत होतं. सो शंकर म्हटले की तू ते जॅकेट चेंज कर आणि छोटंवालं घाल. सो मी इथे तुम्हाला दिसतंय रेड जॅकेट घातलं होतं, बट त्यानंतर मी ते चेंज करून येल्लो घातलं, कारण ते छोटं होतं आणि ते मला प्रॉपर बसतही होतं. इकडे आम्ही सगळे मोजत होतो की किती लोकं आहेत आम्ही बोट राईडसाठी. सो सगळ्यांचं डिसाईड झालं किती जणं आहेत वगैरे आणि मग आम्ही बोटमध्ये बसायला गेलो होतो. सो त्यांनी तिथे ती बोट टाय करून ठेवली होती. त्यांचे ते दोरखंड वगैरे असतात तिकडे, त्यांनी ते टाय करून ठेवली होती बोट आणि आम्हाला सांगितलं होतं की तुम्ही जाऊन बसा तिकडे. सो आम्ही आलो आणि बस सॉरी बोटमध्ये बसलो आणि बसून झालं होतं, बट सगळी त्यांची बोट फुल झाली नव्हती. आमचे काही टीम मेंबर्स राहिले होते. सो आम्ही तिथेच थांबलो होतो आणि त्यांची वाट बघत होतो ते कधी बोट चालू करतायत. सो त्या सगळेजण आल्यानंतर मग त्यांनी फायनली बोट चालू केली आणि पाणी खूप उडत होतं अंगावरती, कारण बोट स्पीडमध्ये होती खूप आणि जे पुढे तो ट्रायंगल असतो ते वॉटरला कट करतं, सो ते पाणी पूर्ण अंगावर स्प्लॅश होत होतं. आम्ही आधीच विचारलं होतं की कॅमेराज वगैरे अलाउड आहेत का, ते बोलले हो चालतील, पाणी जास्त तू अंगावर वगैरे नाही येणार. सो अशा प्रकारे आम्ही आतमध्ये गेलो. खूप मस्त व्ह्यू होता आणि खूप भारी वाटत होतं इकडे आतमध्ये आल्यावरती. आणि त्याच दिवशी शिवजयंती होती आणि त्या बोटवरती मस्त आपला शिवाजी महाराजांचा झेंडा लहरत होता. समोर समुद्र आणि त्याच्यावरती आपल्या शिवाजी महाराजांचा झेंडा. सो ही हा आहे तो झेंडा. खूप भारी वाटत होतं हे बघून. आणि तेवढ्यातच आम्हाला पाण्यामध्ये ऑक्टोपस दिसला. सो आम्हाला खूप सारे म्हणजे वेगवेगळे मासे दिसले आणि ऑक्टोपस दिसले खूप सारे.
जे आमच्या बोटच्या इर्दगिर्द होते इकडे तिकडे. सो याचे व्हिडिओज काढले आम्ही आणि ते वेगळंच दिसत होतं मला कधी, म्हणजे मला वाटलं की ते ऑक्टोपस नाही आहे, बट ते ऑक्टोपस होतं. जे बोटवाले होते त्यांनी सांगितलं. आणि हे बोट राईड्स, त्यानंतर बनाना राईड्स वगैरे करून मग आम्ही हॉटेलवर आलो. तिथे आम्ही नाश्ता केला. जेवण इथे करणार नव्हतो आज, कारण आम्हाला लगेच निघायचं होतं. सो नाश्त्यामध्ये होती आज मिसळपाव. मिसळपाव वगैरे पॅकिंग वगैरे आम्ही आधीच केली होती. सो नाश्ता करून मग बॅग्स वगैरे फ्रेश झालो, आंघोळ वगैरे करून मग आम्ही बॅग घेऊन निघालो होतो. बस थोडीशी लांब थांबली होती, जास्त लांब नव्हती, थोडीशी फक्त बाहेर म्हणजे एक लेन बाहेर होती. सो मग आम्ही बॅग्स वगैरे आणल्या, तिकडे प बॅग्स ठेवल्या, लगेजेस सगळ्यांनी ठेवले आणि मग आम्ही निघालो घरी जायला. जसं मी फर्स्ट डेच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं, जातानीच आम्ही सुवर्ण गणेश मंदिर जे आहे इथले दिव्या दिवेआगरचं फेमस मंदिर आहे हे, ते करणार होतो, जे की आमच्या इथून हार्डली वे व्हेकलने I mean बसने दहा मिनटाच्या अंतरावर होतं. सो मग एक काहीतरी वस्तू राहिली होती, सो मी रिटर्न गेले होते आणि मग ते सगळं घेऊन मग आम्ही आलो आणि तिथेच दहा मिनटावरती हे मंदिर होतं, सुवर्ण मंदिर. आलात तर नक्की व्हिजिट करा या मंदिराला. आणि इकडे आतमध्ये I think phone वगैरे अलाउड नव्हता, सो मी व्हिडिओ जास्त काढू नाही शकले इथला. इथे दर्शन घेतलं आणि मग आम्ही निघालो घरी जायला. हा होता मस्त व्ह्यू. थोडंसं ऊन वाढलं होतं, चटकत होतं, बट पुढे जसं आम्ही गेलो, जे डोंगर रांगा वगैरे आला त्याच्यामध्ये थोडंसं थंडावा जाणवत होता. आणि मग त्यानंतर काही जणांना बसमध्ये उलट्या वगैरे होत होत्या, सो आम्ही डिसिजन घेतला की थोडं उशिराच जेवण करूयात, कारण नाश्ताही आमचा थोडासा उशिराच झाला होता. सो आम्ही पुण्यावरून दिवेआगरला निघाला निघालो तेव्हा जरा जास्त टाईम लागला होता पोचायला, बट जेव्हा आम्ही दिवेआगरवरून पुण्याला रिटर्न जायला निघालो तेव्हा आम्ही मला असं वाट जाणवलं की आम्ही जरा जास्त लवकर पोचलो. बट मग तो ड्युरेशन झालाच ॲक्च्युली, कारण आम्ही जेवायला वगैरे मध्येच थांबलो होतो. ताम्हिणी घाटाच्या पुढे जिथे आम्ही नाश्त्याला थांबलो होतो त्याच्याच ऑपोजिट साईडला दिशाज ढाबा म्हणून आहे. व्हेज नॉनव्हेजसाठी एकदम मस्त आहे. बट त्या दिवशी I think Monday होता, सो मी आम्ही व्हेजच खाल्लं आणि ज्यांना नॉनव्हेज खायचं होतं त्यांनी नॉनव्हेज घेतलं. नॉनव्हेजमध्ये कोळंबी, फिश फ्राय वगैरे सगळ्याच गोष्टी होत्या. सो ज्याला जे पाहिजे त्यांनी ते घेतलं होतं. आम्ही व्हेजमध्ये पनीरची भाजी एक होती आणि एक शेवभाजी, सो ती घेतली. सगळ्यांचं जेवण झालं ती मग आम्ही निघालो घरी जायला. सो असा होता आजचा व्हिडिओ. जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडले तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि निघाल्यावरती मग सगळ्यांमध्ये एनर्जी आली होती, सो डान्स वगैरे करत आम्ही पोचलो पाच साडेपाचच्या आसपास पुण्यामध्ये. सो हा होता आमचा दिवेआगरच्या ट्रिपचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching guys. Please consider subscribing to my channel.